महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गजापुर विशालगड येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ केज शहर कडकडीत बंद. सकल मुस्लिम समाजाच्या वतीने केज तहसील कार्यालयावर धडकला विराट मोर्चा. सध्या राजकीय पांढरपेशांनी राजकारण एवढे खालच्या स्तरावर नेऊन ठेवले आहे की स्वतःच्या स्वार्थासाठी आणि आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवर जाती जातींमध्ये तेढ निर्माण करून जातीय दंगली घडवून आणल्या जात आहेत. यामुळे प्रत्येक समाजातील समाज बांधवांना भडकले जात असून त्यात युवा वर्ग भरडला जात आहे. काही दिवसांपूर्वीच गजापुर विशाळगड येथे काही धार्मिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अतिक्रमणाच्या नावाखाली मुस्लिम समाजाच्या लोकांना आणि त्यांच्या धार्मिक स्थळांना टार्गेट करून त्यांच्यावर हल्ला करून त्यांच्या कुराणसारख्या पवित्र ग्रंथांना जाळण्यात आल्याने देशभरातून या घटनेचा सकल मुस्लिम समाजासह सर्वच समाजाकडून निषेध व्यक्त केला जात असून त्याचे पडसाद काल केज तालुक्यासह केज शहरामध्ये देखील पाहावयास मिळाले. काल सकल मुस्लिम समाजाच्या वतीने संपूर्ण केज शहर कडकडीत बंद पाळण्यात आले. या बंदला सर्वच व्यावसायिकांनी आपापली दुकाने बंद ठेवून पाठिंबा देत हा बंद यशस्वी केला. तर सकल मुस्लिम समाजाच्या वतीने केज शहरातून केज तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढून तहसीलदार यांना या घटनेच्या संदर्भातील व मोर्चातील मागण्यांचे निवेदन देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या काही दिवसांपूर्वीच गजापुर विशाळगड येथे काही धार्मिक संघटनांकडून निंदनीय घटना घडवून आणण्यात आल्या, ज्यामध्ये अतिक्रमणांच्या नावाखाली विशेष करून मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळांना, ज्यामध्ये मस्जिद, दर्गा व धार्मिक पुस्तके यामध्ये पवित्र कुराण यांची विटंबना करण्यात आली. तसेच विशेष करून मुस्लिम समाजाच्या घरांना टार्गेट करण्यात आले. या झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करत सकल मुस्लिम समाज केज तालुक्याच्या वतीने केज शहरातून काल दिनांक 19 रोजी 2024 शुक्रवारी रोजी शुक्रवारी नमाज अदा करून दुपारी 2 वाजता केज तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात ख्वाजा मोहजोद्दीन या दर्ग्यापासून करण्यात आली. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून मंगळवार पेठमधून बीड केज रोड या मुख्य रस्त्यावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून केज तहसीलदारवर कार्यालयावर धडकला. या मोर्चात हजारोंच्या संख्येने मुस्लिम समाजाच्या समाज बांधवांनी हातात हिरवे आणि तिरंगा घेऊन सहभाग घेतला होता. केज तहसील कार्यालयासमोर या मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी केज शहरातील अनेक सामाजिक राजकीय संघटनांनी या मोर्चाला पाठिंबा दिला. यावेळी पाठिंबा दिलेल्या सर्वांनी आपापल्या संघटना आणि पक्षाच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त केला. यामध्ये वंचित बहुजन आघाडी केज, सकल मराठा समाज केज, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, शेतकरी कामगार पक्ष, Jamiat a Hind Kaij, MIM Kaij तालुका, दलित निर्मूलन अत्याचार समिती केज आदी सामाजिक राजकीय संघटनांनी या मोर्चाला पाठिंबा देऊन आपले समर्थन दर्शवले. या मोर्चामधील मोर्चेकऱ्यांच्या मागण्या खालीलप्रमाणे होत्या. UAPA कायद्याअंतर्गत हल्लेखोरांवर कडक कार्यवाही करण्यात यावी. संबंधित निष्क्रिय पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचे तत्काळ निलंबन करण्यात यावे. झालेल्या हल्ल्यामध्ये धार्मिक स्थळे व मुस्लिम समाजाच्या घराची शासनाने नुकसान भरपाई करून देण्यात यावी. हल्ल्यांमध्ये जखमी झालेल्यांना प्रत्येकी 5 लाख रुपये सरकारतर्फे देण्यात यावेत. मुस्लिम समाजासाठी संरक्षण कायदे तात्काळ विशेष अधिवेशन बोलावून पारित करण्यात यावे. या सर्व घटनेची सखोल चौकशी CID मार्फत करण्यात यावी आदी मागण्यांचे निवेदन केज तहसीलदारच्या नायब तहसीलदार सौ आशा वाघ गायकवाड यांना देण्यात आले. तसेच या निवेदनामध्ये म्हणले आहे की या निवेदनातील मागण्या मान्य झाल्या नाही तर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील या निवेदनातून मोर्चेकऱ्यांनी दिला आहे. या मोर्चासाठी केज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या मोर्चाचे नेतृत्व तालेब इनामदार, शेख लियाकत, अहतेशाम खती, हर्षद शेख यांच्यासह सकल मुस्लिम समाजाच्या वतीने हा भव्य दिव्य असा मोर्चा केज शहरातून काढण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गौरी, केज, बीड.
कोल्हापुर की पुलिस और प्रशासन से कहता हूं, 14 तारीख को होने वाली घटना ये ऐसे तो नहीं कि ऑन the spot आके कर दिया गया. पहले से मनसूबाबंदी हो रही थी, तुम कहां थे? पहले से साजिशें चल रही थी, तुम कौन सी नींद सो रहे थे? क्या तुम्हें मालूम नहीं था? अगर मालूम नहीं था तो फिर तुम्हारे आर्टिकल किस काम के? अगर तुम्हें मालूम नहीं था तो फिर तुमने होने के बाद भी अब तक उन पर कार्रवाई क्यों नहीं? और मुझसे पहले बहुत सारों ने कहा कि उन्हें आतंकवादी घोषित करना चाहिए. मैं जिम्मेदारी के साथ कहता हूं, जिनके हाथ मस्जिद तक उठे वो आतंकवाद ही है, वो आतंकवादी ही है, इसमें कोई शक नहीं. और जिस तरह का व्यवहार, जिस तरह का दोगलापन हुकूमत वक्त हमारे साथ कर रही है, मैं बड़ी जिम्मेदारी के साथ ये कहूंगा कि आज प्रशासन ने भी हमारा साथ नहीं दिया. जो वहां के मामलात हुए वहां के हवाले से, यहाँ की बात नहीं, जो वहां के हवाले से कोल्हापुर की पुलिस ने या विशालगढ़ के तरफ के अब तलक नहीं पकड़ा गया, अब तलक उन्हें अरेस्ट नहीं किया गया. क्यों? उन्हें फिल फौर अरेस्ट किया जाए. और सिर्फ ये नहीं कि चंद लोग आए और मस्जिद ढा दिए, चल दिए, ऐसे नहीं होता है. हम कोई बच्चे नहीं है कि जो तुम हमें लॉलीपॉप दे के बिठा दोगे और तुम हमें कहोगे कि हाँ, आने वाले शर पसंदीदा थे, वो आए और मस्जिद को ढा दिए, घरों को ढा दिए, बच्चों को मारे, खवातीन को मारे और चल दिए. इसके पीछे का मास्टरमाइंड जो है उसे सामने लाओ.
उसके पीछे जिसकी ज़हनियत है, जिसकी ज़हनियत है, उसे सामने लाया जाए और हमारे जज्बात को खिलौना न समझा जाए। हम करबला वालों के वारिस हैं। हमारी नजरों के सामने करबला के मैदान आज भी है। हम करबला वालों के वारिस हैं। मेरे इमाम ने अपने लहू का आखिरी कतरा दे के हमें बतलाया है कि वक्त आन पड़े तो अपने मुसल्ले और अपने मसाजिद और अपने दीन के लिए जान देना हमारे लिए कोई बड़ी बात नहीं है। मैं बस इतना कहूंगा हुकूमत वक्त से कि वक्त रहते इनके ऊपर जल्द से जल्द कार्रवाई होनी चाहिए, लाज़िमन होनी चाहिए। अगर कार्रवाई नहीं होती है तो फिर हमारी खामोशी को हमारा मजाक न समझे। याद रखे, मैं अपने कौम से बस इतना कहूंगा, ये खामोश मिजाजी तुम्हें जीने नहीं देगी, ये खामोश मिजाजी तुम्हें जीने नहीं देगी। इस दौर में जीना है तो कोहराम मचा।
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.